नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंग, तरकारी किंगचे चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय देत असताना झेंडू पिकात साधारणतः दसरा दिवाळीचा पूर्ण कालखंड आहे, यामध्ये आता आपण एक सोळाव्या सोळा ते सतरा दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. तर आपण ज्या शेतकऱ्याला लागवडीपासून मार्गदर्शन केलेलं आहे त्या शेतकऱ्याची आपण सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आपलं नाव सांगा. मोठे
बालाजी दत्तात्रय कदम,
बालाजी दत्तात्रय गाव
नातेगाव,
तालुका सिन्नर, जिल्हा तर आपला मोबाईल नंबर सांगा.
पन्नास अठ्ठ्याण्णव झिरो पाच चोवीस.
तर डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगची तुम्हाला माहिती कुठं भेटली? कुठं भेटली? हा, आमची माहिती कुठनं भेटली तुम्हाला?
अक्षय गोल
अक्षय गोलब गोलब ॲग्रो.
गोल बॅग.
तर तरकारी किंगचं तुम्ही इथून मागे एकदा आपण टेम्परेचर मध्ये याचा उपयोग केला होता स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरीच्या प्लॉट मार्गदर्शन केलं होतं. तर हे मार्गदर्शन घेण्याचं कारण काय? आता झेंडू एक सोळा सतरा दिवसात झाले,
मार्गदर्शन घेण्याचं कारण की की नसतं घेतलं तर ही एवढ्या ह्याच्या कालावधीत वाढलं नसतं, एवढी जी ग्रोथ जी आहे एवढी झाली नसते.
एवढी ग्रोथ झाली नसते. तर मित्रांनो, एक सोळा सतराचा दिवसाचा प्लॉट आहे, यांना आज आपण ऑनलाईन पद्धतीने मार्गदर्शन करतोय. सोळा सतराच्या दिवसाच्या मानाने फुट प्लॉटचा फुटवा वगैरे पाहिला, झाडाचा स्टेप स्टंप वगैरे पाहिला तर एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. जर आजकालचे जे तरुण युवक शेतकरी तर ऑनलाईन पद्धतीने आजच्या काळामध्ये शेती होऊ शकते का? आजचा मोबाईलचा आधुनिक जग आहे, बरेचसे जण म्हणतात मोबाईल हा वाईट आहे, पण काही काही गोष्टींसाठी तो चांगला सुद्धा आहे.
सांग
तर मोबाईलच्या आधुनिक काळामध्ये, आधुनिक काळ त्या आधुनिक काळामध्ये मोबाईलच्या साहाय्याने ऑनलाईन पद्धतीने शेती होऊ शकते, काय वाटतं?
कसे
तुम्ही फोटो टाकता, तुम्हाला मार्गदर्शन एक आठ दहा दिवसानंतर तंतोतंत वापर वापरल्यानंतर काय रिझल्ट आले?
हा हा वापर काय झाड लावल्यापासून एवढं होतं, सोळा दिवसात फार एक फुटाच्या वर झालं.
एक फुटाच्या वरती झालं. तर मित्रांनो, एक सोळा सतरा दिवसाचा प्लॉट आहे. एक आपल्याला साधारणतः दसरा म्हणजे दसऱ्याच्या आधी एक नवरात्राचा पिरियड म्हणजे एक पहिल्या माळाला आपला कोणता मार्केटमध्ये गेला पाहिजे. रेट चांगले असतात, एक साठ सत्तर ऐंशी रुपये रेट असतो त्या पिरियडला. तर अशा वेळेस आपल्याला झपाट्याने माझी कळा कळ्यांची संख्या वाढवून आपल्याला जास्तीत जास्त फुटवे करून जास्तीत जास्तीत जास्त डौलदार झाड कसं बनवलं गेलं पाहिजे. एक साधारणतः एक तीन ते चार आळवणे दिले तेव्हा चौदा अठ्ठेचाळीस झालं, आपलं कोरोमंडल कसं झालं, एल एटी सेंटर झालं. तर याच्यानंतर एक साधारणतः एक अठरा ते वीस दिवसादरम्यान कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन झालं गेलं पाहिजे. तर मित्रांनो, साधन सोबत तेरा चाळीस तेराचा वापर करायचा साधारणतः एकरी पाच किलो, आणि त्यासोबत आपल्याला शक्तिमान प्लस किंवा जे सॉइल चार्ज ग्रामसेतूचं सॉइल चार्ज घ्यायचे तीन लिटर, हे एक अन्नद्रव्य व्यवस्थापन झालं. त्याच्यानंतर पाच पंचावन्न सतरा महिंद्राची ग्रेड आहे ती पाच पंचावन्न सतरा घ्यायची आपल्याला साधारणतः एक चार किलो आणि फॉस्फरिक ऍसिड फॉस्फरिक ऍसिड घ्यायचे साधारणतः तीन किलो पर्यंत. हे एक अन्नद्रव्य असतं पंचवीस ते सव्वीस दिवसाच्या दरम्यान करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला सत्तावीस अठ्ठावीस दिवसाच्या दरम्यान कळ्यांची संख्या झपाट्याने वाढली गेली पाहिजे, जास्तीत जास्त फुटवा मिळाला पाहिजे आणि झाड हे सुदृढ झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला कॅल्शियम, जेणेकरून फुलांना कॅल्शियमची आवश्यकता जास्त राहते फुलोरा अवस्थेमध्ये, त्यासाठी आपल्याला कॅल्शियम घ्यायचे एकरी साधारणतः पाच किलो आणि त्यासोबत बोरॉन बोरॉन घ्यायचे साधारणतः पाचशे ग्रॅम. हे एक अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याला चाळीस बेचाळीस दिवसादरम्यान करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपला एक पण साधारणतः पन्नास पंचावन्न साठ दिवसाच्या दरम्यान आपला पहिला तोडा आहे. ह्यावेळेस फुलाला जास्तीत जास्त वजन भेटलं गेलं पाहिजे, त्यासाठी आपल्या जमिनीच्या माध्यमातून एकरी झिरो साठ वीसचा आपल्याला वापर करायचा, एकरी पाच किलो आणि त्यासोबत ॲपल ड्रिप घ्यायची साधारणतः एकरी अडीच लिटर पर्यंत. फवारण्या कुठल्या गेल्या केल्या पाहिजे, एक साधारणतः वीस बावीस दिवसादरम्यान चांगलं बुरशीनाशक घ्यायचं, इन्सेक्टिसाइडचा आपल्याला वापर चांगला करायचा आहे. त्यामध्ये आपण सर्वप्रथम फवारणी करत असताना नेटिव्हचा वापर करायचा, एकरी दहा ग्रॅम आणि त्यासोबत आपल्याला चांगलं टॉनिक घ्यायचे, फेट प्लसचा वापर करायचा वीस एम एल आणि त्यासोबत कुठलं इन्सेक्टिसाइड गेलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला मोइंटो एनर्जीचा वापर करायचा साधारणतः वीस एम एल. एक अन्नद्रव्य ही एक फवारणी झाली. त्याच्यानंतर आपल्याला साधारणतः तीस पस्तीस दिवसादरम्यान कुठली फवारणी केली गेली पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त फुटवे मिळून आपल्याला झपाट्याने कळ्यांची संख्या वाढली गेली पाहिजे. त्यासाठी आपल्याला सेलो घ्यायचे साधारणतः जे पी कंपनीचं सेलो घ्यायचे साधारणतः पंचवीस ग्रॅम झिरो बावन्न चौतीस ऐंशी ग्रॅम ही एक फवारणी झाली. त्याच्यानंतर आपल्या पुन्हा एकदा बुरशीनाशकामध्ये आपल्या कुठली फवारणी केली गेली पाहिजे. पावसाचे पिरियड, पाऊस सातत्याने चालू राहतो, अशा वेळेस आपल्याला फवारणी करत असताना खूप महत्वाची फवारणी, तुमचं डाऊन असू द्या, बुरी असू द्या, त्याचबरोबर करपा असू द्या, त्यासाठी आपल्याला सर्वात पहिली फवारणी करायची स्कोरचा वापर करायचा साधारणतः आठ एम एल आणि त्यासोबत आपल्याला स्टेप टू घ्यायचे दोन ग्रॅम आणि त्याच्यासोबत आपल्याला पुन्हा एकदा प्रोक्लेम, जेणेकरून आळायचा प्रादुर्भाव आपल्या फुलावरती झाला नाही पाहिजे. प्रोक्लेम साधन सोपं, प्रोक्लेम दहा ग्रॅम ही एक फवारणी झाली. त्याच्यानंतर एक दुसरी फवारणी करत आणि त्याच्यासोबत आपल्या टॉनिकचा वापर करत असताना आपण इसाबियांचा पुन्हा एकदा आपण वापर करू शकतो. त्याच्यानंतर एक साधारणतः फुल मार्केटला जाय जाण्याआधी एक तोड्याच्या आदल्या दिवशी आपल्या फुलावरती टीक वगैरे नाही पडली पाहिजे, तेव्हा बाजार पडत असेल, धुईचा प्रादुर्भाव दिसत असेल फुल. आता हा अंबर येलो व्हरायटी मध्ये आपण उभे आहोत मित्रांनो. तर पिवळ्या व्हरायटीला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो टीक, काळी टीक नाही आली पाहिजे, त्यासाठी आपल्याला बाहेरचं लुना एक्सपिरियन्स घ्यायचे आहे वीस एम एल आणि त्यासोबत कासुबीचा वापर करताय पंचवीस एम एल आणि त्याच्यामध्ये आपण झिरो बावन्न चौतीस एक टाकू शकतो, जेणेकरून आपल्याला वजन चांगल्या पद्धतीने मिळेल. अशा पद्धतीने तुम्हाला एक साधारणतः सतरा दिवसापासून एक साधारणतः पन्नास पंचावन्न साठ दिवसापर्यंतचं वेळापत्रक देण्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केला. सर्वच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगता येत नाही मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव बत्तीस चौऱ्याहत्तर ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही प्लॉट रजिस्टर करून लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत मार्गदर्शन घेऊ शकता. दादा, आपण फी किती दिली?
म्हणजे याचे अकराशे आणि त्याचे अकराशे.
त्याचे अकराशे.
तर ही फी देण्यामागचं कारण काय नक्की? म्हणजे फी दिली तुम्ही जास्त आहे का मापात आहे, काय सांगा?
नाही, मापात आहे, जास्त नाही, भरपूर भरपूर कमी.
बाकीच्या कन्सल्टंट पेक्षा काय कशी आहे रिझल्ट?
रिझल्ट चांगला आहे, रिझल्ट
रिझल्ट चांगला. तुम्ही आता बरं टेम्परेचर मध्ये स्ट्रॉबेरीचा प्लॉट होता, आता हा झेंडूचा आहे, याच्या मागचं कारण काय नक्की?
स्ट्रॉबेरी केलं. हां,
तुम्ही वारंवार मार्गदर्शन घेता
मार्गदर्शन नाही घेतले तर तसं आपल्याला हे भेटणार नाही, उत्पादन भेटणार नाही.
उत्पादन.
आता आपण <clears throat> जवळपास मार्च एप्रिल एप्रिलच्या ह्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी लावली, स्ट्रॉबेरी लावली, स्ट्रॉबेरीचं एवढं नियोजन भारी झालं, फक्त पावसामुळे थोडं पावसामुळे लॉस झालं, नाही तर मग ओके झालं, फळ चांगलं लागलं, सगळं झालं, पण पाऊस झाला, पाऊस झाला.
पावसामुळे आपला लॉस झाला, पाऊस झाला एक साधारणतः ह्या वर्षी अर्ली पाऊस झाला, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला.
हां.
तर मित्रांनो, तुम्हाला पण अशा पद्धतीने मार्गदर्शन घ्यायचं असेल तर फक्त एक्क्याण्णव ते सत्त्याण्णव बत्तीस चौऱ्याहत्तर या नंबरला संपर्क करून तुम्ही फक्त अकराशे रुपयामध्ये लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत मार्गदर्शन घेऊ शकता. नमस्कार.